जे काय काय आम्ही म्हणत नाही की त्यांना लगेच फाशी द्यावी. कायदेशीर दृष्ट्या जर काय त्याला देणं असेल, बोलवणं असेल, समज देणं असेल, तर आपण
विशेष म्हणजे ज्यांनी काय जी धमकी दिली ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
आणि सर, याचे काय सर खोटे गुन्हे
आणि याच्यापूर्वीचा धाराशिवच्या पत्रकारांचा इतिहास आहे की आम्ही प्रशासनासोबत कायम अशी जर चांगली एखादी कामगिरी होत असेल तर पाठीशी उभं राहिलो आहोत. आपण सगळेजण मिळून प्रशासन आणि पत्रकारांमध्ये चांगला समन्वय ठेवून आपण अनेक गोष्टी केलेल्या आहेत प्रशासनाच्या.
जे काय काय आम्ही म्हणत नाही की त्यांना लगेच फाशी द्यावी. कायदेशीर दृष्ट्या जर काय त्याला देणं असेल, बोलवणं असेल, समज देणं असेल, तर आपण
विशेष म्हणजे ज्यांनी काय जी धमकी दिली ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
आणि सर, याचे काय सर खोटे गुन्हे
मार्गांना अवलंब करणं हे गरजेचं होतं. पण जाहीर धमक्या देणं हा प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा घडतोय. आम्ही सर्व पत्रकार संघटना सगळ्या अगदी ग्रामीणपासून शहरापर्यंत सगळ्या पत्रकार संघटना जिल्ह्यात एकत्र येऊन आपल्या
धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर इथं मागील काही दिवसापासून जे ड्रग्ज सापडून त्या संदर्भातलं एक मोठं संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर त्या विषयाचा तपास जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन करत असताना त्याच्या सगळ्या बातम्या आणि त्या विषयाचे सगळे डिटेल्स, तपशील हे पत्रकार म्हणून धाराशिव जिल्ह्यातले पत्रकार हे आपली या विषयातली भूमिका वठवत असताना, त्या विषयातल्या बातम्या करत असताना पत्रकारांवर दबाव आणून त्या विषयामध्ये पत्रकारांना कुठंतरी या विषयामध्ये मर्यादा घालून देण्याचं काम आणि पत्रकारांच्या अधिकारांचं जे उल्लंघन या माध्यमातून काही लोकांकडून केलं जात आहे. पत्रकारांना तुम्ही असं करा, तुम्ही तसं लिहा. खरं तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि चौथा स्तंभ हा निर्भीडपणे त्याचं काम करत असताना काही लोकांकडून जाणीवपूर्वक अशा विषयामध्ये पत्रकारांना टार्गेट करणं, पत्रकारांच्या बातम्यावर आक्षेप घेणं असे प्रकार या जिल्ह्यात सुरू आहेत. आणि पत्रकारांच्या या सगळ्या विषयी जी एक संशयाची भूमिका निर्माण करण्याचं काम काही विद्रोसदोषी मंडळी करत आहेत, त्याचा आज आम्ही पत्रकार संघटना सगळ्या एकत्र येऊन निषेध या ठिकाणी केलेला आहे. आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही असं आवाहन केलं आहे की जिल्हा प्रशासन ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं करत आहे, त्याचं जे वार्तांकन जिल्ह्यातले सगळे पत्रकार आपापल्या परीनं करत आहेत, त्या विषयाच्या अनुषंगानं काम करणाऱ्या पत्रकारांना जिल्हा प्रशासनानं संरक्षण द्यावं, पत्रकारांच्या पाठीशी आणि पत्रकारांच्या सोबत जिल्हा प्रशासन खंबीरपणे उभं राहावं अशी मागणी आज आम्ही निवेदनाद्वारे या ठिकाणी केलेली आहे. आणि यापुढच्या काळात पत्रकारांच्या संदर्भात जर समजा असं कोणी केलं की पत्रकारांना धमकावणं, पत्रकारांच्या संदर्भात असं वक्तव्य करणं आणि पत्रकारांना एका अर्थानं त्याच्या कर्तव्यापासून दूर करण्यासाठी समजा काही प्रद्युक्त करणं असे प्रकार जर यापुढच्या काळात घडले तर आम्ही सगळे पत्रकार धाराशिवचे सगळ्या पत्रकारांच्या संघटना एकत्र येऊन या ठिकाणी रस्त्यावर सुद्धा उतरणार आहोत. उतरण्याची या निमित्तानं आम्ही प्रशासनाला इशारा दिलेला आहे. आणि या निमित्तानं या पुढच्या काळात पत्रकारांच्या या कर्तव्याच्या आड येणाऱ्या सगळ्या समाजकंटकांना किंवा सगळ्या लोकांना आम्ही याद्वारे सांगू इच्छितो की पत्रकार हे या जिल्ह्यातले प्रशासनासोबत सगळ्या विकासात्मक बाबींमध्ये सक्रिय आहेत, सक्रिय असतात आणि कुठलाही या संदर्भातल्या कॉन्ट्रावर्सी पत्रकारांच्या संदर्भात यापूर्वीच्या काळात झालेल्या नसताना सुद्धा या निमित्तानं पत्रकारांना हा जो थांबवण्याचा आणि त्यांना संकुचित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला गेलेला आहे, त्याचा आम्ही पत्रकारांनी आज निषेध करून या पुढच्या काळात प्रशासनानं पत्रकारांना संरक्षण द्यावं आणि या विषयात पत्रकारांच्या सोबत राहावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
मागणीची दखल नाही घेतली.
हे जर नाही झालं तर पत्रकार म्हणून आम्ही या पुढच्या काळात रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यासही मागं पुढं पाहणार नाही असा इशारा या निमित्तानं दिला आहे.
रोल का रोल.
Roll roll.
पत्रकारांना त्यांच्या बातमीदारीपासून रोखणाऱ्या काही समाजकंटकांचा बद्दल तुळजापूरची पत्रकार परिषद झाली होती.
होमवर्क घ्या थोडं.
त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकाराबद्दल अर्वाच्य भाषा वापरली गेली, त्यांच्या बातमीचे ॲनालिसिस केलं गेलं. त्यानंतर पत्रकार परिषदेमध्येच एक बसणाऱ्या व्यक्तीनं की पत्रकारांना आम्ही नागवे करू अशा प्रकारची भाषा वापरली. या भाषेचा आणि या धमकीचा उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व पत्रकार याच मातीतले पत्रकार आहेत आणि याच मातीतल्या पत्रकारांना आम्ही त्यांना इशारा देतो, आम्ही तुमचा निषेध करतोय. तुमच्या ज्या काही गोष्टी असतील ते तुम्ही कायदेशीर बाबीने केल्या पाहिजे होत्या, त्याऐवजी तुम्ही नाव न घेता सगळ्या पत्रकारांना वेठीस धरण्याचं, त्याबरोबर पत्रकारांना दबाव टाकण्याचं, पत्रकारांना धमक्या देण्याचा जो प्रकार केलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या या वक्तव्याचा बाबतीत कारवाई करावी अशा मागणी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यानंतर राज्यपाल, त्याचबरोबर कलेक्टर साहेब आणि SP साहेबांच्याकडे केलेली आहे. त्यांच्यावर तातडीने कारवाई जर नाही झाली तर उस्मानाबाद जिल्ह्यातल्या पत्रकारांना, उस्मानाबाद जिल्ह्याचे पत्रकार हे चळवळीमध्ये पत्रकार आहेत, याच मातीत आम्ही मोठे झालेले आहोत. तेव्हा चळवळ काय असते, पत्रकार रस्त्यावर आल्यानंतर त्याचं आंदोलन काय असतं हे पण या समाजकंटकांनी लक्षात घ्यावं. कारण पत्रकारांच्या सोबत इथली सगळी सामान्य जनता आहे. ड्रगच्या बाबतीतला अतिशय संवेदनशील विषय तुमच्याच त्याच गावातली एका अर्थानं घाण सगळे मिळून काढत असताना अशा प्रकारच्या धमक्या वापरणं ह्या त्यांनी बंद केल्या पाहिजेत आणि यापुढं अशा प्रकारचा जर त्यांनी कोणी प्रयत्न केला त्याच्याविरुद्ध तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. आम्ही लोकशाही मानणारे, संविधान मानणारे आणि आम्ही का लोकशाहीचे एक आधारस्तंभ म्हणून काम करतो, अशा वेळी अशा धमक्यांना आम्ही भीत घालत नाही, परंतु म्हातारे मेल्यास सुख, म्हातारे मेल्यास दुःख नाही, का सुकळतोय, तर हा वेळीच हाणून पाडला पाहिजे. म्हणून सर्व पत्रकार, उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व जिगरबाज बहादर पत्रकार एकत्र येऊन आज हे सगळं निवेदन दिलेलं आहे. याच्यावर प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी आमची सर्वांना विनंती आहे.
पत्रकार.
पत्रकार संरक्षण कायद्याचं कुठलंही अस्तित्व आपल्याला ग्राउंडवर जाणवत नाही. हा कायदा कागदावर राहिलेला आहे. इतक्या घटना होऊन ह्या सोशल मीडियात येऊन सुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. म्हणून 2 दिवस वाट बघून प्रशासनाकडे कुठलीही कारवाई होत नाही असं लक्षात आल्यानंतर आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावर सरकारनं, प्रशासनानं कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. राज्याचे मुख्यमंत्री इतकं प्रशासन म्हणून एकदम मजबूतीनं काम करतात असं आमची अपेक्षा आहे आणि एका अर्थानं जिल्ह्याचे कलेक्टर हे आपल्या प्रेस ॲक्टनुसार या सगळ्याचे पालक आहेत आणि त्यांनी याची बहुत काळजी घ्यावी आणि पत्रकारांना संरक्षण प्रदान करावं अशी आमची मागणी आहे.